नमस्कार. कवितेचे शीर्षक आहे पाया स्त्री शिक्षणाचा. असा तोही एक काळ होता, असमानतेचा जाळ होता. असा तोही एक काळ होता, असमानतेचा जाळ होता. प्रकाश पणतीचा नकोच त्यांना, दिवा वंशाचा फक्त बाळ होता. दिवा वंशाचा फक्त बाळ होता. अनिष्ट रूढींचा तिथे बाजाव होता, पुरुषप्रधान संस्कृती परंपरेचा आजाव होता. अनिष्ट रूढींचा तिथे बाजाव होता, पुरुषप्रधान संस्कृती परंपरेचा आजाव होता. चूल आणि मूल यातच आयुष्य संपवावं बाईनं, प्रत्येकजण तिचा स्वार्थासाठी शेजाव होता. प्रत्येकजण तिचा स्वार्थासाठी शेजाव होता. सोबत सावित्रीची ज्योतिबा अवतरला भूमीवरी, प्रसार स्त्री शिक्षणाचा त्यांनी केला दारोदारी. सोबत सावित्रीची ज्योतिबा अवतरला भूमीवरी, प्रसार स्त्री शिक्षणाचा त्यांनी केला दारोदारी. माय झाली साऊ अन बाप त्यांचा ज्योती, उठा मुलींनो घ्या वाढून ज्ञानाची शिदोरी. उठा मुलींनो घ्या वाढून ज्ञानाची शिदोरी. चार पोरी घेऊन साऊने वाडा भिड्यांचा गाठला, वाचा फोडण्या अन्याया संसार ज्ञानाचा थाटला. चार पोरी घेऊन साऊने वाडा भिड्यांचा गाठला, वाचा फोडण्या अन्याया संसार ज्ञानाचा थाटला. अविचारी किड्यांची समाजात गर्दी इतकी होती, पण शेणगोट्यांनी त्यांच्या नाही पदर साऊचा फाटला. शेणगोट्यांनी त्यांच्या पदर नाही साऊचा फाटला. निर्धार महाज्योतीचे समाजाने धिक्कारले, लेक शाळेत धाडाया परिवाराने नाकारले. निर्धार महाज्योतीचे समाजाने धिक्कारले, लेक शाळेत धाडाया परिवाराने नाकारले. पण वसाच घेतला होता त्यांनी स्त्री शिक्षणाचा, ज्ञानज्योतीच्या कष्टाने स्वप्न स्त्रियांचे साकारले. ज्ञानज्योतीच्या कष्टाने स्वप्न स्त्रियांचे साकारले. स्त्री झेपली आकाशी श्रेय जाते सावित्रीला. स्त्री झेपली आकाशी श्रेय जाते सावित्रीला. शत शत नमतो भारत महाज्योतीच्या चरणाला. स्त्री झेपली आकाशी श्रेय जाते सावित्रीला. शत शत नमतो भारत महाज्योतीच्या चरणाला. आणि लेकीत अजून इथल्या सावित्री जिवंत आहे, साक्षीदार त्या काळाचा माझे नमन भिडेवाड्याला. साक्षीदार त्या काळाचा माझे नमन भिडेवाड्याला. धन्यवाद.